हडपसर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे यांच्या प्रचारासाठी महमदवाडी सय्यदनगर श्रीराम चौक परिसरामध्ये काल भव्य रॅली काढण्यात आली होती. श्रीराम चौक परिसरातील अशोकनगरमधील आशियाना सोसायटी येथील मतदारांनी एकमुखाने चेतन तुपे यांना पाठिंबा जाहीर केला. या दरम्यान आमच्या प्रतिनिधी सोनाली चिखलकर यांनी तुपे यांच्याशी बातचीत केली आहे, पाहुयात.
Star Maharashtra news. आज आपण श्रीराम चौक येथील अ, हडपसर विधानसभा मतदारसंघातील श्रीराम चौक येथील आशियाना या सोसायटीत आहोत. चेतनदादा तुपे पाटील आपल्या बरोबर आहेत. माझा त्यांना आज एक प्रश्न असा आहे की काल माननीय शरदचंद्रजी पवार हडपसर विधानसभेमध्ये त्यांनी त्यांची सभा घेतली. बरीचशी मंडळी तिथे होती, बऱ्याचशा स- लोकांचा सहभाग तिथे होता. तर माझा हा प्रश्न आहे दादा तुम्हाला की त्याचा आपल्या या मतदारसंघावर काही परिणाम होऊ शकेल असं वाटतंय का?
साहेब मोठे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या पद्धतीने सभा घेतलेली आहे. लोक त्यांचा निर्णय करतील. मतदार राजा असतो, प्रत्येक जण येऊन त्यांना भेटत असतो. साहेबांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे, त्याच्यामुळं लोक ठरवतील शेवट काय होणार आहे हडपसरमध्ये. धन्यवाद.
मी आता बोलल्याप्रमाणे आपण श्रीराम चौकातील आशियाना सोसायटीमध्ये आहोत. इथे सगळे नागरिक आपल्यासोबत इथे आता उपस्थित आहेत. इथल्या नागरिकांना, पर्यायाने मतदार मतदार लोकांना माझा हाच प्रश्न आहे की तुमचा पाठिंबा कोणाला?
हा, चेतन तुपेला साहेब.
तुम्ही हा पाठिंबा का दिला त्यांना?
अहो, त्यांचे कामं भरपूर आहे एरियामध्ये. मागच्या पाच वर्षापर्यंत भरपूर कामं केली त्यांनी आणि काही न अटी घालताना आमचा त्यांचा पाठिंबा आहे.
धन्यवाद. दोन शब्द सांगितले त्यांनी, काही गोष्टी सांगितल्यात की ज्या तुमच्या मागण्या पण आहेत त्याच्यामध्ये, त्याबद्दल तुम्हाला असा विश्वास आहे पक्का की चेतनदादा तुपे पाटील तुमचं काम हे नक्की पूर्ण करतील?
हो, कारण चेतनदादा या मतदारसंघामध्ये खूप अ, पहिल्यापासून आहेत, ते लोकल आहेत आणि आमच्या सगळ्या समस्या त्यांना चांगल्या माहिती आहेत. ज्याच्या अगोदर सुद्धा जेव्हा पण त्यांना ग- अ, काही बाबतीत आम्हाला मदत करायची होती तर त्यांनी सढळ हाताने केलेली आहे आणि या सगळ्या ज्या मागण्या आहेत आमच्या त्या आम्हाला पूर्ण विश्वास आहे की त्या पूर्ण होतीलच आणि मागच्या पाच वर्षांमध्ये त्यांचं काम पाहता आम्हाला त्यांनाच निवडून द्यायचं आहे, जेणेकरून या विभागातले प्रश्न जे आहेत ते सुटतील लवकर. Thank you.
सोसायटीचे सेक्रेटरी त्यांचं मत आपल्याला सांगतील.
अ, माझं मत असं आहे की चेतन दादांनी जे मागच्या पाच वर्षाखाली जे काम केले ते तर सगळ्यांना माहीतच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त नानांनी जे आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलं की चेतन तुपे साहेबांचा पूर्णपणे पाठिंबा द्यायचा आणि चेतन साहेबांसाठीच काम करायचं, हे नानांनी आतापर्यंत आशियाना ड्रीम्स मध्ये तीन ते चार वेळा व्हिजिट करून पर्सनली आम्हाला प्रत्येकाला सांगितलं की आपल्याला जे मतदान करायचंय ते चेतन दादांनाच करायचंय. तर नाना जिथं सांगतील तिथं आशियाना सोसायटीचे पूर्ण लोक मतदान करतील.
इथे सगळे उपस्थित लोकांचे सगळ्यांनी सांगितलंय की नाना जे बोलतील तेच. इव्हन चेतन दादांनी पण सांगितलंय की नाना बोलतील तेच. लोकांनी सांगितले की ही सोसायटीच तुमची आहे, एवढं प्रेम भरघोस तुमच्याकडे येत आहे. तुम्ही आता सेक्रेटरी सरांनी जसं सांगितलं होतं की दोनदा तीनदा व्हिजिट करून गेलेत पर्सनली. माझा असा प्रश्न आहे सर की तुम्हाला चेतन दादा तुपे पाटील ही चॉईस तुमची का?
आपण पाहिलं असेल, गेल्या पाच वर्षात चेतन पाटलांनी जे काम केलं या परिसरात, गल्लीबोळातील विकास काम असतील, प्रमुख डीपी रस्त्याची काम असतील, ती त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गी लावली. त्याचबरोबर विधानसभेत, संसदेत इतक्या चांगल्या प्र प्रकारे आमचे प्रश्न मांडले की त्यांना संसदपटू हा किताब मिळाला. तर अशा व्यक्तिमत्वाला आम्ही किंमत देतो आणि त्यांना निवडून देण्याची लोकांना आश्वासन देतो की ज्यांनी काम रात्रंदिवस काम करून या परिसराचा विकास केला, त्याचबरोबर संसदेत सुद्धा चांगल्या पद्धतीने सगळे विषय मांडले, अशा व्यक्तिमत्वाला का निवडून द्यावे नाही, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो आणि या परिसरातले सर्व नागरिक त्यांना भरघोस मताने निवडून देतील. विशेषतः लोक म्हणतात की दादा चेतन पाटील बीजेपी बरोबर मुस्लिम मतदान मिळणार नाही, परंतु मुस्लिम मतदान त्यांना चांगल्या पद्धतीने मिळेल आणि ते मुस्लिम मताद्वारे विजय चांगल्या प्रकारे विजय हे करतील, हासिल करतील.
अ, माझा दुसरा प्रश्न असा आहे तुम्हाला की जसं तुम्ही आशियाना सोसायटीमध्ये इथे पर्सनली प्रत्येकाला भेटून तुम्ही अ, दादांबद्दल प्रचार करतायत, तसंच तुम्ही आणखीन काय काय केलं प्रचारामध्ये?
या या परिसरात मी सर्व परिसरात काळेपडळ असेल, सातवनगर असेल, तरवडे वस्ती असेल, मोहम्मदवाडी भाग असेल, क्लाउड नाईनचा परिसर असेल, कृष्णानगर असेल, सय्यद नगर असेल, चिंतामणी नगर असेल, गुलाम अली नगर असेल, ससानगरचा भाग असेल, लक्ष्मी कॉलनी असेल, या सर्व परिसरात जो प्रभाग चोवीस आणि सव्वीस मध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन चेतन पाटलांचा प्रचार करतोय. अजितदादांनी जे काम केलं, अजितदादांनी जो निधी दिला चेतन पाटलांना आणि त्या माध्यमातून चेतन पाटलांनी जे आमदार साहेबांनी जो काम केलं या परिसरात, त्याचं सर्वांना आठवण करून देतो आणि जे कामाची माहिती देतो त्या त्याप्रमाणे या परिसरात लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आमदारांचं स्वागत करतात. आता सय्यद नगरला तुम्ही पाहिलं असेल किती मोठ्या प्रमाणात रॅली निघाली, पाहिली का तुम्ही?
आम्ही नाही, आम्ही आलो आणि म्हणजे तुमची रॅली झाल्यानंतर आम्ही पोहोचलोय.
हा, अशा पद्धतीने रॅलीचे क्षणचित्र तुम्हाला पाठवतो.
पण आम्ही हा हा तर आम्हाला तेही पाठवा आणि बरोबर बरंच रस्त्यावर सगळे.
त्यांची जी बोलताप आहे, जी महाविकास आघाडी म्हणते मुस्लिम समाज आमच्या बरोबर, त्यांची एक नंबरची घोडचूक आहे. त्यांना माहीतच नाही की मुस्लिम समाज हा पुणे शहरातला विद्येच्या माहेरघरातला हा मुस्लिम समाज आहे. सूजबूज शिक्षण घेतलेला मुस्लिम समाज आहे. तो अशा कुणाच्याही बोलतापाला बळी पडणार नाही. जो विकास करेल, काम करेल, त्याच्या मागे ठाम उभा राहणारा समाज आहे.
धन्यवाद. आपण आता बघितलं की आशियाना सोसायटीतील सर्व सभासद हे अगदी सम यांचा शंभर टक्के समर्थन आहे चेतनदादा तुपे पाटील यांना आहेत. आपण पाहत रहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद. आशियाना सोसायटीतील आपल्या बरोबर आशियाना सोसायटीमध्ये आता आपल्या बरोबर प्रणय भोसले सर आहेत. प्रणय भोसले सर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे हडपसर विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. अं, प्रणय सर, मला असं विचारायचं आहे की तुमचं समर्थन दादांना कशा प्रकारे आहे आणि तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगू इच्छिता या चॅनल माध्यमातून?
मॅडम, मी सांगण्यापेक्षा या हडपसर विधानसभेमध्ये फारुखभाई इनामदार माजी नगरसेवक जे आहेत त्यांचं कार्य हे फार मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आहे आणि त्यांच्या शब्दाला मान देण्याच्या सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व लोक फारुखभाईंच्या शब्दाला मान देतात. मागच्या विधानसभेला असेल, मागच्या लोकसभेला असेल, फारुखभाईंच्या शब्दाला जी किंमत होती त्याच्यावरती.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.